G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघ हा राज्यातील सर्वात लक्षवेधी मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. याचे प्रमुख कारण आमदार रोहित पवार आणि राज्याचे विधान परिषदेचे नामदार सभापती राम शिंदे यांच्यामधील या ठिकाणी असणारा संघर्ष. विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर हा संघर्ष सुरू असल्याचं दिसून येतं. आता मतदारसंघामध्ये नामदार राम शिंदे यांनी रोहित पवार यांनी घरी बोलून माझा सत्कार करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. एवढेच नव्हे तर मी त्यांना चोंडी येथे बोलवले होते असे देखील उद्गार राम शिंदे यांनी सांगितले आहे. मात्र यावर बोलताना रोहित पवार यांनी आपण थोडंसं चुकीचं बोलत आहात असा टोला राम शिंदे यांना रागवला आहे. रोहित पवार यावेळी बोलताना म्हणालेत की 2019 साली आपण चोंडी येथे मला बोलवले नव्हते. आपले आईवडील आणि आपली पत्नी प्रथमच निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरले होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आपल्या घरी आलो होतो. मी आपल्या घरी आल्यावर आपण माझा सत्कार केलेला आहे. आपण मला चोंडी येथे बोलवले नव्हते, तरी देखील मी तुमचा सत्कार करण्यासाठी तयार आहे. कर्जत हे देखील माझं घरच आहे आणि आपण माझ्या घरी यावं असं निमंत्रण आमदार रोहित पवार यांनी नामदार राम शिंदेंना दिले आहे. आता पाहूया पुढील काळामध्ये जेव्हा केव्हा कर्जत येथे रोहित पवार यांच्या घरी नामदार राम शिंदे सत्कार घेण्यासाठी जातात का याची उत्सुकता मतदारसंघामध्ये सुरू आहे. मात्र आपण जर पाहिलं तर या दोन्ही नेत्यामध्ये आजही संघर्ष आपल्याला सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. नामदार राम शिंदे यांना विधान परिषदेचे सभापतीपद हे सर्वोच्च संवैधानिक पद मिळाले आहे. मात्र त्यानंतर या पदावरून आणि मतदारसंघातील विकासावरून या दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. पाहूया नेमकं कोण काय म्हणाले होते. सत्कार नाट्य आमदार रोहित पवार आणि नामदार राम शिंदे कोण काय म्हणाले आपण या ठिकाणी पाहूया.
कन्हेरीच्या जागृत देवस्थान मारुती यांना मी निवडून आल्याच्या नंतर भेटायला येईल, नतमस्तक होईल, दर्शन होईल, घेईल, माझ्या मनोकामना पुऱ्या कराव्यात अशा प्रकारचं मी नवस केला होता. परंतु माझा अल्पशा मताने पराजय झाला.
आणि मी विधान परिषदेचा सदस्य असल्याकारणानं मी विधिमंडळाच्या सर्वोच्च पदावरती माझी निवड झाली आणि म्हणून जागृत देवस्थान मारुतीचं आणि मी इच्छा व्यक्त केली, मला आशीर्वाद दिला, परंतु थोडासा कमी पडला. तरी पण मी सर्वोच्च पदावर गेल्याच्या नंतर मी ठरवलं की आपण जाऊन दर्शन घेतलं पाहिजे. आपल्याला महत्त्वाच्या पदावरती नेमणूक मिळाली आहे, निवड झालेली आहे आणि म्हणून आज बारामतीचा दौरा केला. दरम्यानच्या काळात आमदार रोहित पवार यांनी माझा नागपूर येथे सत्कार केला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आता जर सत्कार करायचा असेल तर माझा सत्कार घरी केला पाहिजे, कारण मी तुमचा सत्कार निवडून आल्यावर घरी केला होता. आता मी जरी निवडून आलो नाही तरी तुमची इच्छा माझा सत्कार करण्याची झाली आहे, तर मी माझ्या घरी तुमचा सत्कार केला तर आता तुम्ही माझ्या घरी सत्कार केला पाहिजे. त्यांनी कबूल केलं. मग मी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सत्कार स्वीकारला. पण आज दिवसभरामध्ये मी बारामतीला कालपासून बारामतीला येणार आहे असं कळून देखील आत्तापर्यंत त्यांच्याकडून काही निमंत्रण मिळालं नाही.
एक पद मिळालेलं आहे, त्यांचं अभिनंदन मी नागपूरला स्वतः केलं, आताही करतो. फक्त माझं एकच मत आहे की ते सांगत असताना थोडंसं चुकीचं सांगतात. ते सांगत असताना असं सांगतात की त्यांनी मला बोलावलं 2019ला माझा सत्कार केला. तसं नव्हतं. त्यांचे आई वडील, त्यांच्या पत्नी ह्या इलेक्शनमध्ये कधीही बाहेर फिरत नव्हत्या. 19ला ते सर्व मनापासून फिरले, म्हणून मी त्यांच्या पालकांना भेटण्यासाठी तिथं गेलो होतो, त्यांचा आशीर्वाद तिथं घेतला आणि घरी आलो आहे म्हणून त्यांनी माझा सत्कार तिथं केला होता. मग त्यांनी बोलावलं आणि बोलून माझा सत्कार केला असं नव्हतं. पण काही असलं तरी सत्कार करायला काय हरकत नाही. मी ऑलरेडी त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यांना जेव्हा वेळ असेल तेव्हा कर्जतचं जे घर आहे ते आपलंच घर समजावं. पण संविधानिक पद मिळाल्यामुळे कुठलाही भेदभाव न करता महाराष्ट्राला आणि कर्जत जामखेडलासुद्धा कुठलाही भेदभाव न करता न्याय देण्याची जरूरत आहे. त्या भूमिकेमध्ये ते काम करतील अशी आशा आम्ही सगळे त्या ठिकाणी करतो. आणि कर्जतला जेव्हा केव्हा त्यांना वेळ असेल तर त्यांनी यावं. कर्जतला नक्कीच माझ्या घरी तिथं मी त्यांचा सत्कार करेल.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध.
हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.